गँग लीडरच मुख्यमंत्रीपदी बसल्यावर गोळीबार होणारच, आदित्य ठाकरेंची टीका. तर पक्षातल्या पूर्ववैमनस्यातून गोळीबार, केसरकरांचं वक्तव्य. ठाकरेंचे 7 आमदार संपर्कात, 2 दिवसात शिंदे गटात प्रवेश होणार, संजय शिरसाट यांचा मोठा दावा. तर ईडीकडून रवींद्र वायकरांवर पक्षांतर करण्यासाठी दबाव, संजय राऊतांचा आरोप. अजित पवारांसोबत जाणार, बाबा सिद्दीकींनी भूमिका केली स्पष्ट, लवकरच पक्षप्रवेश करणार असल्याचं केलं जाहीर. काँग्रेसमध्ये घुसमट होत असल्याचा आरोप. मंत्रिपदासाठी उद्धव ठाकरेंनी 1 कोटी मागितले, पैसे न दिल्यामुळे मंत्रिपद गेलं. मंत्री केसरकरांचा पुन्हा उद्धव ठाकरेंवर आरोप. तर निष्ठा विकलेल्यांनी बोलू नये, अंधारांची टीका. आम्हाला आरक्षण दिलं नाही तर मंडल आयोगाला चॅलेंज करणार, जरांगेंचं वक्तव्य. तर जरांगे खरे पाटील असतील तर त्यांनी चॅलेंज करावं, भुजबळांचं आव्हान. राज्यात आता चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 किंवा त्याच्यापुढे सुरू होणार, राज्य सरकारचं परिपत्रक जारी. राज्यपाल रमेश बैस यांनी केली होती सूचना. लोकसभेत महायुतीला 39 जागा मिळण्याचा अंदाज, तर मविआला केवळ 9 जागा, ताज्या सर्वेत दावा. तर देशात एनडीएला 366 जागा मिळणार असल्याचं भाकीत.